नमस्कार मंडळी, स्वामी कृपा चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण स्वामी अनुभव पाहणार आहोत. तर आपण आपले अनुभव का शेअर करतो? कारण आपल्या स्वामी अनुभवातून एक तरी स्वामी सेवेकरी घडावा आणि याचे खूप पुण्य आहे. म्हणूनच आपण आपला छोटासा जरी अनुभव असेल तर तो दुसऱ्यांना शेअर करावा. असेच तुमचे अनुभव जर असतील तर तुम्ही या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. तुमचे अनुभवसुद्धा सांगितले जातात. तर आज मी ज्या ज्यांचा अनुभव सांगणार आहे तर त्यांच्या शब्दात मी तुम्हाला सांगत आहे. ताई म्हणतात, स्वामी समर्थांचे माझ्या जीवनात एक अमूल्य स्थान आहे. मला प्रत्येक संकटातून बाहेर काढण्याचा मार्ग समर्थ नेहमी दाखवात दाखवतात. मला मोठ्यातल्या मोठ्या संकटात मी जेव्हा हतबल झाले तेव्हा त्यांचा मला भक्कम आधार भेटला. आणि समर्थ नेहमी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी तारी त्याला कोण मारी. आमच्या गावी एक हार्ट पेशंट होतं. त्यांच्या हृदयाची झडपची लवचिकता कमी झाली होती. त्यामुळे पुरेसा रक्तपुरवठा शरीराला होत नव्हता. एकोणीसशे सत्त्याण्णवपासून त्यांना त्यांना या त्रासाला सुरुवात झाली. त्यांना तेव्हापासून औषधं चालूच होती, पण त्यांचा त्रास हळूहळू वाढत गेला. जास्त त्रास, दगदग झाली की थकून जायचे. अशा परिस्थितीत त्यांनी दोन हजार तीनपर्यंत नोकरी केली, पण त्यांना जास्तच त्रास होऊ लागला. त्यांना ओपन हार्ट सर्ज सर्जरी करायला सांगितले होते. त्यांनी डॉक्टरांच्या सर्ज सल्ल्याने सर्जरी करण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या घरात स्वामी समर्थांची एक मोठी प्रतिमा, ती व्यक्ती नेहमी त्यांची सेवा करत असे, तेवढेच त्यांना बरे वाटते. त्यांची स्वामी समर्थांवर अपार श्रद्धा होती. आजारातून सावरण्याची ताकद स्वामी त्यांना देत होते. ते एके दिवशी पत्नीसोबत बाहेर निघाले तेव्हा घाई घाई चालत असताना मोटरसायकलने गे येऊन त्यांना धडक दिली. धडक जोराची होती. ते उडून रस्त्यावर पडले. आजूबाजूच्या लोकांनी त्यांना उचलले. त्यांच्या कमरेत जोराच्या वेदना जाणवत होत्या. त्यांच्या डाव्या हाताच्या कोपऱ्यातले हाड पूर्णपणे मोडले होते. त्यांनी लोकांच्या सहाय्याने उभे राहण्याचा प्रयत्न केला तर उठता येईना. उजव्या पायाचे हाड घोट्यातून मोडले होते. त्या परिस्थितीत त्यांना ॲडमिट केलं. समर्थ कृपेने त्यांना एक आर्थोपेडिक तुम्ही सर्जन वेळेवर उपलब्ध मिळाले. त्यांच्यावर उपचार चालू झाले. ते हार्टसाठी हार्ट सर्जरी डॉक्टरकडे ट्रीटमेंट घेत होते. ते डॉक्टर उपलब्ध झाले. दोन तीन दिवसात त्यांनी दोन्ही ऑपरेशन यशस्वीरित्या पार पडले. पण त्या सर्वच त्यांच्या हार्टला कोणताही त्रास झालेला नव्हता. आर्थोपेडिक सर्जन एकदम खेळाडू वृत्तीचा असल्यामुळे त्यांना त्रासाची जाणीवही झाली नाही. त्यांनी त्यांचे गांभीर्य जाणवू दिले नाही. ते आले की वातावरण एकदम बदलून जाई. ती अतिशय खेळकर पण बोलत स्वामींनीच अशी त्यांची व्यवस्था केली होती की त्यांनी खचूनच जाऊ नये. प्रचंड होणाऱ्या वेदना सहन करण्याचे धैर्य स्वामींनी त्यांना दिले. ऑपरेशननंतर एका महिन्यातच ते व्हीलचेअर व्हीलचेअरवर बसून इकडे तिकडे फिरत होते. हे सर्व त्रागा न करता सहन करण्याची ताकद त्यांना स्वामींनी दिली. सात ते आठ महिन्यात सर्वच बाहेर येऊ लागले. पण पुढील दोन महिने त्यांना हार्टचा त्रास होऊ लागला. दोन महिने तब्येत सुधारण्यासाठी चालवले होते. त्यांनी हार्ट सर्जरीचा प्लॅन केला. चारपैकी तीन हृदयांच्या झडपा बदलावे लागणार होते. हार्ट सर्जन स्वतः स्वतःच त्यांची काळजी घेत होते. त्यांची देखभाल करीत होते. कारण ऑपरेशननंतर पाच दिवस त्यांना कुणालाही भेटता येणार नव्हते.
ते त्यांना धीर द्यायचे, तुला लवकर बरे व्हायचे आहे, मुलांच्या जबाबदाऱ्या पार पाडायच्या आहे असे सांगून प्रोत्साहन द्यायचे, मनाला उभारी द्यायचे. त्यांच्या रूपाने स्वामीच त्यांना पित्याची माया त्यांना देत होते. त्यांची तब्येत सुधारली आहे व शरीरभोगातून ते बाहेर पडले आहेत. स्वामींनीच त्यांना तारले अशी त्यांची श्रद्धा आहे. स्वामीच तारणहार आहेत. तुम्ही एक पाऊल पुढे टाकले तर स्वामी दहा पाऊले पुढे नेतात. त्यांचा पुरेपूर प्रत्यय त्यांना आलेला आहे. फक्त श्रद्धा आपली अढळ पाहिजे. स्वामी समर्थ दे सर्व देवांचा अवतार आहे. माझ्या आयुष्यातले त्यांचे स्थान अढळ आहे. तुम्हाला तुमच्या जीवनात जर काही स्वामी समर्थांचे अनुभव आले असतील तर मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.